बघा, हे आपल्या निपुण साहित्य पेटीमधलं साहित्य आहे. याच्या आधारे आपल्याला आता अपूर्णांकांची बेरीज शिकायची. आपण साध्या अंकांची बेरीज शिकलो की नाही? आता आपल्याला शिकायची आहे अपूर्णांकांची बेरीज. हा किती भाग आहे बरं?
पाव.
पाव भाग. याचं वाचन कसं करतात?
1/4.
1/4. हा किती भाग आहे?
अर्धा.
अर्धा. याचं वाचन
1/2.
आणि हा पाऊण.
पाऊण.
याचं वाचन
3/4.
3/4. आता ह्या साहित्यामध्ये डावी बाजू आणि उजवी बाजू आपल्याला यांची काय करायचे आहे आता बेरीज. आता ह्या साहित्याच्या आधारे आपण अपूर्णांकांची बेरीज कशी करू शकतो? बघा, हा पाव भाग आणि हा पाव भाग, हे दोन्ही पाव भाग, पाव आणि पाव भाग एकत्र केला की किती होतो तुम्हाला माहिती आहे? किती होतो?
अर्धा.
अर्धा. हे बघा, हे दोन्ही पाव भाग एकत्र केले झाला अर्धा.
अर्धा.
ओके नाही? आता उजवीकडचा पाव भाग आणि डावीकडचा अर्धा भाग घेतला आणि हे दोन्ही एकत्र केले, अर्धा आणि पाऊण किती झाले?
पाऊण.
सॉरी, अर्धा आणि पाव किती झाले?
पाऊण.
पाऊण. अर्धा आणि पाव मिळून झाले पाऊण.
पाऊण.
आता हा अर्धा आणि अर्धा दोन्ही मिळून झाले
पूर्ण.
पूर्ण एक, पूर्ण एक.
एक.
आता पाव आणि पाऊण एकत्र केला की किती होईल? एक. हा एक, हा एक झाला पूर्ण. बघा, हा एक झाला पूर्ण. आता हे इथपर्यंत तर तुम्हाला येतं. आता हा पाऊण आणि अर्धा, बघा यांचं हे कार्ड वापरताना एक डावी बाजू आणि एक उजवी बाजू वापरायची. पाऊण आणि अर्धा यांची बेरीज किती होते बघू आपण. हा, किती झाली बरं? एक, हा एक पूर्ण आणि हा किती?
पाव.
पाव भाग झाला. एक पूर्ण आणि पाव भाग मिळून किती होतं?
सव्वा.
सव्वा. आता एक हा पण पाव, पाऊण भाग आणि हा पण पाऊण भाग दोन्ही मिळून किती होतात बघू आपण. हा, हा एक पूर्ण झाला आणि हा किती झाला बरं?
अर्धा.
अर्धा. मग दोन पाऊन, पाऊन अधिक पाऊन किती झाला? एक पूर्ण आणि अर्धा किती झाला?
साडे.
दीड.
दीड.
किती झाला?
दीड.
दीड. साडे कधी म्हणतो आपण? तीनच्या नंतर. एक पूर्ण आणि अर्धाला म्हणतो आपण दीड.
दीड.
दोन पूर्ण आणि अर्धाला अडीच.
अडीच.
दोन पूर्ण आणि अडीच अर्ध्याला अडीच.
अडीच.
आणि तीन पूर्ण आणि अर्धा
साडे एक.
3.5. किती?
साडेतीन.
चार पूर्ण आणि अर्धा 4.5.
साडेचार.
समजला?
हो.
याच्याद्वारे आपण अपूर्णांकांची अशा प्रकारे बेरीज करू शकतो.
शकतो.
त्याच्यासाठी एक डावा भाग आणि एक उजवा भाग असा वापर करायचा आणि बेरीज करायची. कळलं?